बातमी बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन सी एन न्यूज टीव्ही दे। देगलूर शहरातील सार्वत्रिक निवडणूक रन या ठिकाणी चालू आहे पण देगलूर शहरामध्ये समाज समाजवादी विचाराचा पगडा कैलासवासी लोकनेते बसनाई निरामर साहेबांचं देगलूर शहरावर केलेले उपकार हा देहूर शहरामध्ये जो नजरादेश पद आपण या ठिकाणी दिलेलं आहे कैलाव सी लोकनेते मक्षजानं निलमार साहेब यांची धर्म धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमार त्यांना या ठिकाणी पद आपण काँग्रेस पक्षाकडे दिलेले आहे तुम्ही सर्वांनी पाहिला मागील काळामध्ये अनेक वर्ष आता धोडीमामा सांगितले की मा मागच्या काळामध्ये कोण कुठं होते काय होते धोडीमामा म्हणले पण निलमा साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काँग्रेस पक्षानं आमची मातोश्री मनोरमा नीलमात ताईंना स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण तिकीट दिलेलो आहोत आणि शंभर टक्के तेंगळूर शहरातील या ठिकाणी पूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचं काम तेंगळूर शहराचे माझे माता भगिनी सर्व जनता या ठिकाणी करणारच की आज जो आपण तेंगळूर शहरामध्ये मागील जाहीरनामा आपण पाहिलात दोन हजार सतरा सोळामध्ये त्या जाहीरनामामध्ये पूर्ण पंच्याण्णव टक्के काम करण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे ह्याला विस देगडू शहराने विसरता कामाने पण आतापर्यंत जे ज्याने जाहीरनामा काढलेत फक्त पुरता जाहीरनामा काढतात पण त्याच्यामधलं दहा टक्के बी काम करत नाहीत पण मी त्या ज्या मागच्या काळामध्ये जे जाहीरनामा झालं त्याच्यात पन पंच्याण्णव टक्के काम केलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याचं काम या ठिकाणी या काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे हे देगडू शहराने विसरता कामाने आज आम्ही जे काम केलं हे सर्व लिखित लिखितमध्ये लिहिलेलं आहे हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेलं नाही या आम्ही जे जे काम केल्या या ठिकाणी सर्व या ठिकाणी लिहिलेलं आहे या देगलूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे देगलूर शहरामध्ये अनेक लोक अनेक समाज अनेक या ठिकाणी गोरगरीबसंख्या जास्त आहे या विद्यार्थी विद्यार्थीनी नांदेड आणि पुण्याला जात होते शिक्षा माझ्या एम पी एस सी आणि यू पी एस सी करण्यासाठी त्या जे गोरगोरगिरी लोक होते पटेल साहेब त्या गोरगरीब लोकांना रूम घेण्यासाठी अभ्यासिका बचा करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे राहत होते बरेच लोक पुण्याहून नांदेडहून देंगलोर वापस आले काही लोक का कापड दुकान म्हणून लवकर होते काही लोक छोटेसे किराण दुकान टाकले होते आमच्या आमच्या बंडागलीमध्ये एक मुलगा एक छोटासा किराणा दुकान टाकलेला होता पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका देंगलुर शहरामध्ये चालू झाल्यानंतर तो मुलगा आप्यास गेला तो आज एस टी आय मध्ये चांगल्या पोस्ट क्लास टू पोस्ट त्यानं परवा हे झालेलं निवड झालेला आहे हे देंगलुर शहरामध्ये जवळपास चौपन्न विद्यार्थी विद्यार्थी या ठिकाणी क्लास टू क्लास वन झालेले काँग्रेस पक्षानं विद्यार्थी आणि विद्यार्थी घडवण्याचं काम काँग्रेस पक्ष करते राष्ट्रवादी पक्ष काय करते सर्वांना बिघडवण्याचं काम राष्ट्रवादी पक्ष करते हे सर्व आपण डोळ्याला पाहिलं की आम्हाला जे काम करायचं आहे ते पूर्ण वचननामामध्ये लिहिलेलं आहे आणि शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम या काँग्रेस पक्ष करणार आहे आणि हे जाहीरनामा बघून त्यांनी जर डुप्लिकेट जाहीरनामा आमचं आमचं बघून जर जाहीरनामा करत असाल तर त्या कामाचं नाही मग याच्या अगोदर त्यांनी पहिले जाहीरनामा घ्यायला पाहिजे होतं या ठिकाणी आता रनिंग आमदार आहे अरे ज्या या ठिकाणी रनिंग आमदार असताना रनिंग आमदारला नगराध्यक्ष पद भेटलं नाही ज्या राष्ट्रवादीने पूर्ण बीजेपी विकत घेतलं सगळ्या पूर्ण अजित पवारला पाठिंबा आहे आजही तुम्ही सांगतो मी तुम्हाला की या ठिकाणी काम करत असताना बघा लोक की ज्या ठिकाणी एवढे आमचे त्यांनी बी जे पीमध्ये घेतले होते उमेदवारासाठी सगळे लोक ठरवून घेतले पैशाचं सगळं ज्याच्यावर पूर्ण त्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला ते बघा पुणे ह्या लोकांना जनता दाखवून जागा दाखवणारच आहे पण मला दुर्दैवाची गोष्ट आहे या ठिकाणी खासदार असताना आमदार असताना ह्या ठिकाणी उमेदवार भेटत अहो ज्या ठिकाणी शेवटचं फार भरायचं तारीख होत साहेब सोयरावर पळत होते आमदार इकडे पळला पदाधिकारी कृपया कोणाला धरले उमेदवार दिले कोणाला धरले उमेदवार दिले हे उमेदवार पण आमच्याकडे उमेदवार निवडत असताना आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन निवड निवड केलेला आहे ज्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये असेल एक ते ते तेरा प्रभागामध्ये सर्व उमेदवार आमचे बाबागा एकही श्रीमंत नाही सर्व सत्तावीसच्या सत्तावीस दूरगरीब आहेत ज्या राष्ट्रवादी पक्षानं त्याचे वडील एक हमाली हमाली करत होते असल्या अशा गरीब माणसाला आपण या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे ज्या राष्ट्रवादी पक्षानं महादेव कोळी एवढा मोठा समाज असताना या महादेव को, महादेव कोळी समाजाला त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलेलं नाही या ना। महादेव कोळी सर्व म्हणजे सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की या काळाची गरज आहे आपण सर्वजण येत असताना त्यांनी बघितलंय महादेव कोळी धन्यवाद गु हे सर्व एक होऊन आमच्या देगणूर शहरामध्ये दहशतवाद पण मागील काळामध्ये आपण सर्वजण देगणूर शहरातील सर्वजण सर्वोदन डोळ्याला पाहिला की आम्ही मागील पाच वर्ष झाल्यानंतर चार वर्ष कमीत कमी नऊ वर्ष आम्ही सर्व या गुन्ह्या गोविंदाने सर्व धर्माच्या गुन्ह्या आपण राहिलो हे सर्व देगणूर शहराने पाहिलं अरे दहशत तुम्ही करता दहशत आम्ही नाही आम्ही लढवत बलियार समाज असेल मलिया समाज हे महादेव कोवि असेल ज्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्या त्यांना धावून जाणारा आमचा समाज आहे हे तुम्ही लोकांना माहिती आहे सगळ्यांना अरे ज्या कोरोना काळामध्ये हे लोक कुठं होत हे सर्व करोडोपती आहेत पण एकही धान्याचे किट यांनी देगूर शहरांना वाटलं एकाही मौताला तिने आलेले कोरोना काळामध्ये जेवढ्या हॉस्पिटलला होते दररोज भेट देण्याचं काम या आमच्या काँग्रेस पक्षाच्या टीमनं केलेलं आहे ज्या जे जे रात्री रात्री बारा वाजता बगग दोन वाजता जगलूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोक वारले तेव्हा आम्ही काँग्रेस पक्षानं रात्री दोन वाजता तीन वाजता उपस्थित राहून त्यांच्या अंत्यविधी करण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेलं आहे हे देंगलूर शहर विसरत नाही अनेक काम आहे तुम्ही बघ बघा की मागील काळामध्ये मला समजायला एक वर्ष लागलं दोन वर्ष कोरोनामध्ये गेले मला उरले किती दोन वर्ष या दोन वर्षामध्ये कोणाचाही सपोर्ट नसताना देगलूर शहरामध्ये शंभर कोटीचं काम आणण्याचं काम आमच्या सर्व देगलूर शहराने माझ्यावर जे विश्वास ठेवलं माझ्या सगळ्या गरीब कुटुंबाच्या माणसाला आपण सर्व न्याय देण्याचं काम केलं त्यासाठी देगलूर शहराच्या चेहरा बदलण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे आपण लहानपणी बघत होतो सर बदकम असं आहे आमची ती बदकम म्हणजे आमची माता आहे आमची बहीण आहे सर्व पत्रकार बांधव परवा तुम्ही प्रभाग क्रमांक बारा तेरा या ठिकाणी ज्या महाशयाने बोलले की बघितला राष्ट्रवादीचे परवा कॉर् कॉर्नर बैठक होतं त्या कॉर्नर बैठक बोलले की बाबा यांनी सर्व बाया जमण्याचं काम करते अरे बाबा बाया जमवण्याचं काम तू करतोस आम्ही नाही लावण्या लावून तमाशा तू कुठं आणून तू करायचं काम त्यांनी करते आम्ही नाही अरे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो जे लोप पावत होता बदकम आमची माताची आम्ही लहानपणी बघत होतो की जिल्हा परिषदच्या शा कन्याशाळेच्या बाजूला एका डबक्यामध्ये ख खराब पाण्यामध्ये आमचे बदकमाचे विसर्जन होत होतं आम्ही डोळ्याला पाहत होतो की त्या डोळ्या पाहत असताना एवढी मोठी आमची आई आमची माता त्या पाण्यामध्ये जात होती आम्ही स्वतः पाहत होतो पण आमच्या माताला आमच्या बहिणीला चांगलं विसर्जन व्हावं बदकमाला चांगलं विसर्जन होण्यासाठी या ठिकाणी विसर्जन घाट तयार करण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे हे देगलूर विसर्जकामध्ये अरे ज्या काळामध्ये गणेशोत्सव विसर्जन आहे दुर्गामाता विसर्जन आहे त्या दुर्गामाता गणेशोत्सव विसर्जनामध्ये त्या ठिकाणी आम्ही लहानपणी बॅटऱ्या घेऊन जात होतो परवा पण बॅटर्या करतो दोन हजार सोळापर्यंत बॅटर्या घेऊन त्या ठिकाणी पूर्ण पाऊस पडला तर एवढं चिखल राहत होतो पायरा नव्हते त्या ठिकाणी आज जर तुम्ही ते त्या जेव्हा गणेश विसर्जन असेल भक्कमा विसर्जन असेल दुर्गामाता विसर्जन असेल त्या ठिकाणी रात्रीचा दिवस आहे साहेब एवढं मोठं तिथं त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था या ठिकाणी त्या ठिकाणी केलेली आहे हे देगलूर शहरा विसरू शकत नाही या देंगलूर शहरामध्ये अनेक आपण या जेवढे देंगलूर शहर कब्रस्थान आहेत नऊ कब्रस्तात तीन कोटी रुपये देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आज एवढं मोठं सार्वजनिक कब्रस्थान या ठिकाणी काम चालू आहे बाकीचे कबरस्तात ते काम चालू नाही सर्व पैसे आलेले आहेत वर्क ऑर्डर झालेलं सगळं झालेलं आहे हे जे आपण विसरू शकत नाही एवढे पुतळे महापुर या महापुरुष आहेत पुतळे या ठिकाणी आपण उभारलो उभार आम्ही अनेक समाज छोटे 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 आहे आहेत या समाज एवढे आम्ही जाहीरनामा सगळे समाजाचं जा, नाव लिहिलेलं आहे ज सर्व समाजाला जागा देण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेलं आहे आज आपल्याला जर आपल्याला जर समाजवादी विचार जर टिकवायचा असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान करायचं काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे आणि आमची मातोश्री यांचे पती लोकनेते कैलाशी नीलमा साहेब यांचं उपकार आज खरं देगलू शहरामध्ये सर्व माता बहिणींना सर्व माझ्या गुरुजन वर्गांना सर्व माझ्या बंधूंना सर्वांना हात जो हात जोडून विनंती करतो कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला एक एक मत महत्वाचं आहे एक एक मत तुम्ही जे टाकताल काँग्रेस पक्षाला तर कैलासवासी लोकनेते मसनाजी नीलम साहेबांना खरी श्रद्धांजली व्हायल्यासारखं होते असं मी सर्वांना मी माझी स्वतःची जोडीपासून सगळ्यांना सांगतो एक एक मत मला महत्वाचं आहे त्यासाठी आपल्याला एक गरीब कुटुंबातले आज तुम्ही पाहा सग धनधाणगेकडे दं -दं आहेत सर्व आमचे सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष आमची मातोश्री बघा एक गोर गरीबातली एका शेतकऱ्याची कुटुंबातली आमची माता आहे ज्या देगलूर शहरासाठी वाहून गेलेले आमची माता स्वतःचे कुंकू या ले ले। या शहरासाठी लावलेले आहे हे देगलूर शहराने विसरू नये यासाठी सर्व माझ्या हात विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लिहिणं देगलूर शहर या काँग्रेस पक्षाला मतदान देणार आहे या येणाऱ्या तीन तारखेला स उधळ गुला उधळण्याचं काम आमचे सर्व भाऊ बंधू आणि दुर्जन वर्ग सर्वजण करणार आहात या ठिकाणी अनेक या ठिकाणी बघितला पण पूर्ण सर्व स्टेज सर्व काम एवढे मोठे काम करणारे फौज आमच्याकडे आहे आपण सर्व आपण सैनिक आहोत आम्ही हे सर्व आमचे मोठे सेनापती सगळे एवढे मोठे सेनापती आहेत आम्ही काम करणारे तुम्ही बघा आमच्याकडे जेवढे उमेदवार दिलेले आहेत सर्व रोडवर का म्हणजे जेव्हाही फौज लावले काम करणार फोन झालं आमचे सर्व उमेदवार आहेत त्यासाठी सर्वांनी विनंती आहे देगलूर सरांना की यावेळेस समाज विचारत असेल तर काँग्रेस पक्ष मतदान करावं असं मी हा जोडक विनंती करतो आणि एक म्हणतो की तेव्हाचं गोष्ट जेव्हा पहिल्या वसंतराज वसंतराव चव्हाण साहेब जेव्हा पद डिक्लेअर झालं तेव्हा देगलूर शहराचे दणदाणगे सगळे काँग्रेस पक्षाचे पळून गेले फक्त उरलो ते पाच मोजकी आम्ही काँग्रेस पक्ष त्यामध्ये एक शेरशाही म्हणतो